रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
कोल्हापूरचा हरण्या ठरला बेडग जयंत केसरीचा मानकरी, बैलगाडी शर्यतीचा थरार पाहण्यासाठी अलोट गर्दी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बेडग गावात पहिल्यांदाच जयंत केसरी भव्य बैलगाडा आयोजित शर्यतीचा प्रथम क्रमांकाचा आणि 1 लाखाचा मानकरी हा कोल्हापूरचा संदीप पाटील यांचा हरण्या ठरला. जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक मिरज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसो बुरसे, दिलीप बुरसे, बाळासाहेब नलवडे यांनी भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं होतं.
जनरल गटसह ब गट, दुसरा, चौका अशा विविध गटाच्या शर्यती पाहण्यासाठी मिरज तालुक्यातील आणि कर्नाटकातील शर्यतीप्रेमींनी अलोट गर्दी केली होती. जनरलसह इतर गटातील विजेत्या बैलगाड्यांना 6 लाखापेक्षा जास्त बक्षिसे या शर्यतीमध्ये देण्यात आली. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते बैलगाडा शर्यतीचं उद्घाटन करून शर्यतीला सुरुवात झाली. पंचायत समिती माजी सभापती दिलीप बापू बुरसे यांनी या स्पर्धेत भाग घेऊन या स्पर्धेची शोभा वाढवली. स्पर्धा अत्यंत चित्तथरारक ठरली असून सर्वांचे लक्ष असलेली संदीप पाटील यांच्या हिंद केसरी असलेल्या हरण्याने प्रथम क्रमांक पटकावून शर्यतप्रेमींची मने जिंकली. शासनाच्या नियमानुसार या बैलगाडी शर्यतीचं नियोजन केल्याने शर्यती उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेमध्ये जवळपास 100हून अधिक बैलगाडी मालक, चालक सहभागी झाले होते. आज बैलगाडा शर्यतीचा थरार पाहण्यासाठी शर्यतीप्रेमींनी हजारोच्या संख्येने गर्दी केली होती. या स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या मानकरींना मोहनराव शिंदे सरकारी साखर कारखान्याचे चेअरमन मनोज बाबा शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. याबाबत अधिक माहिती मिरज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसो बुरशे यांनी दिली.
नमस्कार, मी बापूसो दत्तू बुरसे, सांगली कृषी उत्पन्न बाजाराचा संचालक. आज आमच्या बेडगमध्ये आमचे नेते सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं शेतकरी जयंत केसरी शर्यतीचं आयोजन केलेलं होतं. आमच्या आज शर्यतीमध्ये जवळजवळ 75 बैलगाड्यांनी भाग घेतला. यामध्ये अ गट, ब गट, दुसरा, चौथा व नवतर अशा पद्धतीने शर्यतीचं नियोजन करण्यात आलं आणि स्वतः आमचे नेते जयंतराव पाटील साहेब स्वतः इथं उपस्थित होते. त्याचप्रमाणे आमचे मोहनराव साखर कारखान्याचे चेअरमन मनोजबाबा शिंदे सरकार, तसेच बाजार समिती सभापती सुजयनंदा शिंदे हे हजर होते. या शर्यतीसाठी पंच म्हणून आमचे बंधू माननीय दिलीप बुरसे, शरद पाटील, विष्णू पाटील, मल्लिकार्जुन कंगुने, तसेच युवा नेते संभाजीराजे पाटील या सर्वांनी चांगल्या पद्धतीने पाहून चांगल्या प्रकारे शर्यती सोहळा पार पाडला. त्याचप्रमाणे या शर्यतीमध्ये नावाजलेला बैल हिंदकेसरी हरण्या याही बैलगाडीने भाग घेतलेला होता आणि नावाप्रमाणे आजही हरण्यानं प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. या शर्यतीसाठी प्रथम क्रमांक 1,01,000 रुपयाचं होतं. अशा पद्धतीने जवळजवळ 5.5 लाख रुपयाची बक्षीस आम्ही जाहीर केलेली आहेत आणि आमच्या गावकरी व सर्व मंडळीने चांगल्या पद्धतीने सहकार्य देऊन शासनाच्या अगोदर काटेकोर नियमाप्रमाणे पालन करून व्यवस्थित शर्यतीचा थरार आमच्या प्रेक्षकांना पाहायला मिळाला.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.